नुर्वे पूर्वे प्रेम कृपा देवांची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी नळीचे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. रत्ना खचिता कुंभरा चंदनाची ओटे कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट सोबत परा, रुंझुन गाजरे आवा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पितांबर फणीवर बंधना, सदा सोंड वक्र त्रोत्रेना, दास रामाचा वाट पावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. आरती करू बालाजीचे कमळापती गोविंदाचे, आरती करू बालाजीचे व्यंकटगिरीवर घर तुझे, मनोरथ पूर्ण करी माझे, दया येऊ द्या याचकाचे. आरती करू बालाजीचे कमळापती गोविंदाचे, बालाजी राया दर्शन तुझे होता, हलकी होई माझी चिंता, काळजी मिटे संसाराचे. आरती करू बालाजीचे कमळापती गोविंदाचे, प्रसन्न मुख तुझे देवा, कृपा कर श्री माझ्या देवा, साथ मिळे मला लक्ष्मीचे. आरती करू बालाजीचे कमळापती गोविंदाचे, देवा अघटित तुझी करणी, लाविन लीन तुझ्या पायी, प्रसादा दर्शन देत आरती करू बालाजीचे कमळापती गोविंदाचे, आरती करू बालाजीचे. जय देवी लक्ष्मीकांता, आरती तुला ओवाळीता, हरली माझी भाऊ चिंता, नको निष्ठुर भाऊ आता. जय देवी लक्ष्मीकांता, सोन्याची पंच आरती मध्ये लावा दोरवाती, मग करा कापूर आरती. जय देवी लक्ष्मीकांता, आरती तुला ओवाळीता, हरली माझे भाऊ चिंता, नको निष्ठुर भाऊ आता. जय देवी लक्ष्मीकांता, सोन्याची परात मध्ये मांडे येला भात, जेवावे व्यंकटी राजा, सावळी लक्ष्मीकांता, आरती तुला ओवाळीता, हरली माझे भाऊ चिंता, नको निष्ठुर भाऊ आता. जय देवी लक्ष्मीकांता, सोन्याचा पलंग चांदीचे तकवे कोजे, डाव्या बाजूला लक्ष्मी निज, सावळी लक्ष्मीकांता, आरती तुला ओवाळीता, हरली माझे भाऊ चिंता, नको निष्ठुर भाऊ आता. जय देवी लक्ष्मीकांता. दुर्गे दुर्गड बहारे तुझ विन संसारी, अनाथ नाते आंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्म मरणा ते वारे, हारे पडलो आता संकट निवारे. जय देव जय देव जय महिषासुरमणे सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. त्रिभुवनी पाहता तुझा ऐशी नाही, चार सरमोतना बोलते काही, साई वाद करता प्रभो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावशे लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरमणे सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशे निदासा, क्लेशापासून सोडे तवडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन झाला पंध क्लेशा. जय देव जय देव जय महिषासुरमणे सुरवरेश्वर वरदे नुणे. जय देव जय. आरती एकनाथा महाराजा संभता, त्रिभुवनी तोची तोरा जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा, एकनाथ नाम सार, वेदशास्त्राचे बीज, संसार दुःखनाशे महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराजा समरता, त्रिभुवनी तोची तोरा जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा, एकनाथ नाम घेता, सुख वाटले चिंता, आनंद गोपाळदासा धनी पुरे गाता. आरती एकनाथा. घाली लोट हंगनवती चरणा, डोळ्याने पाहिना रूप तुझे, प्रेमी आनंद आनंद पूजन, भावे ओळीन म्हणेन बोळा.